नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी अजितदादा बोलतोय. माझं लहानपण कुठल्याही मोठ्या मंचावर सुरू झालं नाही. ते सुरू झालं रोजच्या साध्या दिवसात, जिथे वेळेची किंमत होती आणि शब्दांपेक्षा कृतीला महत्त्व होतं. घरात फार शिकवण देणारे शब्द नव्हते, पण वातावरणात शिकवण होतं की आयुष्यात काहीही सहज मिळत नाही. सकाळ लवकर सुरू व्हायची, दिवस भरलेला असायचा आणि संध्याकाळी थकवा असला तरी समाधान असायचं. त्या वयात मला हे कळलं नाही, पण नंतर समजलं की शिस्त पुढच्या आयुष्याचा पाया ठरते. मी फार बोलका नव्हतो. आजूबाजूला काय घडतंय हे पाहणारा होतो. मोठी माणसं कशी वागतात, निर्णय कसे घेतात, कधी शांत राहतात आणि कधी ठाम उभे राहतात, हे सगळं मनात साठवत गेलो. काही मुले स्वप्न पाहतात, काही मुलं परिस्थिती पाहतात. मी परिस्थिती पाहणाऱ्यांपैकी होतो. कारण स्वप्न पाहायला मोकळं मन लागतं, पण परिस्थिती ओळखायला सजग डोळे लागतात. तरुणपण आलं तेव्हा लक्षात आलं की नावापेक्षा ओळख महत्त्वाची असते आणि ओळख तयार करायला वेळ लागतो. त्या काळात मी एक गोष्ट शिकली, घाई करून पुढे गेलात तर पायाखालची जमीन सुटते. म्हणून मी सावध चालत राहिलो. राजकारणाकडे पाहताना मला कधीच ते चमकदार वाटलं नाही. मला ते नेहमी कठीण वाटलं, कारण इथे प्रत्येक शब्द मोजून बोलावा लागतो आणि प्रत्येक कृतीचा हिशोब द्यावा लागतो. हळूहळू जबाबदाऱ्या वाढू लागल्या. आधी लहान, मग मोठ्या आणि प्रत्येक जबाबदारीसोबत एक नवा धडा मिळाला. निर्णय घेताना स्वतःचा विचार शेवटी करायचा. लोक तुमच्याकडून अपेक्षा करतात, पण तुमच्या आत चाललेली लढाई कुणालाच दिसत नाही. काही निर्णय असे असतात की ते घेताना हात थरथरतो, पण चेहऱ्यावर ते दिसू द्यायचं नसतं. कारण नेता डगमगला तर बाकी सगळे कोसळतात. माझ्या प्रवासात अनेक वेळा मला एकटं वाटलं, गर्दीत असूनही, कारण सत्ता एकटं करते. तुमच्या भोवती लोक असतात, सल्ले असतात, पण निर्णयाच्या क्षणी तुम्ही पूर्णपणे एकटे असता. त्या क्षणी तुम्ही कुणाला दोष देऊ शकत नाही, कुणामागे लपू शकत नाही. योग्य अयोग्य यामधली रेघ फार पातळ असते आणि ती ओलांडली की परिणाम मोठे होतात. लोकांना माझा स्वभाव कडक वाटला. कदाचित तो तसाच होता. पण कडकपणा हा जन्मजात नसतो, तो परिस्थिती घडवते. तुम्ही जेव्हा पाहता की नरम निर्णयांचा फटका नेहमी सामान्य माणसालाच बसतो, तेव्हा मन घट्ट होतं. लोकप्रिय होणं सोपं असतं, पण जबाबदार राहणं अवघड असतं. मी नेहमी दुसराच मार्ग निवडला. सत्तेत असताना मला हे कळलं की फाईल म्हणजे कागदाचा गठ्ठा नाही. ती एखाद्या शेतकऱ्याचं पाणी असतं, एखाद्या कामगाराचं पोट असतं, एखाद्या तरुणाचं भविष्य असतं.
एका सहीने कुणाचं आयुष्य उभं राहतं, तर एका चुकीने ते कोसळतं. म्हणूनच अनेक रात्री झोप येत नसे. दिवसभर गडबड आणि रात्री शांतता. त्या शांततेत मन प्रश्न विचारायचं, उत्तर शोधायचं. माझ्या वाटचालीत वाद आले, गैरसमज झाले, आरोप झाले. काही वेळा जवळची माणसं दूर गेली. त्या क्षणी मन दुखावलं, पण ते दाखवणं परवडत नव्हतं. कारण नेता म्हणून तुम्ही तुमचं दुःख मोकळं करू शकत नाही. तुम्हाला मजबूत दिसावं लागतं. काही जखमा आतल्या आत बऱ्या कराव्या लागतात. वर्ष जात गेली तसं जाणवलं की नेतृत्व म्हणजे पुढे उभे राहून दिशा दाखवणं नाही, तर मागे उभं राहून सगळ्यांचं ओझं पेलणं आहे. तुम्ही जितके वर जाता, तितकी तुमची वैयक्तिक जागा कमी होते. तुमचं आयुष्य तुमचं राहत नाही, ते लोकांचं होतं आणि ते स्वीकारायला वेळ लागतो. मी परिपूर्ण नव्हतो. चुका झाल्या, काही निर्णय योग्य ठरले, काहीवर प्रश्नचिन्ह लागलं, पण मी कधीही निष्काळजी राहिलो नाही. प्रत्येक निर्णय घेताना मनात एकच विचार असायचा, याचा परिणाम कुणावर होणार आहे का? कारण सत्ता ही हक्क नाही, ती उधारी असते, लोकांकडून घेतलेली. आज मागे वळून पाहताना मला चमकदार क्षण आठवत नाहीत. मला आठवतात ते ताणाचे दिवस, कठीण निर्णय आणि जबाबदारीची जाणीव. कारण तेच खरं होतं. लोक भाषण विसरतात, पण निर्णय लक्षात ठेवतात. घोषणा हवेत विरतात, पण काम जमिनीवर उरतं. जर माझ्या आयुष्याने कुणाला काही शिकवलं असेल तर एवढंच, मोठं होण्यासाठी आवाज मोठा असावा लागत नाही, धैर्य मोठं असावं लागतं. सत्ता येते जाते, पण माणसाने कसं उभं राहून काम केलं हेच शेवटी उरतं. आणि जर तुम्ही तुमचं ओझं प्रामाणिकपणे पेललं तर काळ तुमच्याशी प्रामाणिक राहतो. मी अजितदादा बोलतोय. माझी कथा संपली तरी जबाबदारीची गोष्ट कधी संपत नाही. कारण पद गेलं तरी निर्णयांची छाया मागे राहते आणि त्या छायेतूनच माणसांची खरी ओळख दिसते. जर हे दीर्घ, गंभीर आणि अर्थपूर्ण कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच मोटिवेशनल कथांसाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.